झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय अपडेशन करायचं आहे ते चला बघूया आपण. तर तुम्हाला क्रोमला जायचं आहे. ठीक आहे, क्रोमला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे फक्त UDISE plus. Okay, या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे UDISE plus. UDISE plus टाकल्याच्या नंतर या ठिकाणी पहिलं जे स्टुडंट मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये आता त्याचे सगळ्या प्रोफाईल सुरू झालेल्या आहेत अपडेट करणे, त्याच्यामुळे तुम्ही त्या अपडेट करून घ्या. आणि आधार अपडेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. तर इथे क्लिक करा स्टुडंट मॉड्यूलला. त्याला गेल्याच्या नंतर या ठिकाणी थोडंसं झूम करा. इथे सिलेक्ट स्टेट आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र तुम्हाला निवडायचं आहे, महाराष्ट्र आणि गो म्हणायचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्र म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड, ओके, शाळेचा युजर I D password टाका आणि त्याच्यानंतर इथे हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. ठीक आहे, टू झिरो. आता झिरो आणि ओ याच्यातला फरक ओळखायला शिका. झिरो हा असा चप्पट असतो, ठीक आहे, आणि ओ असा फुगलेला एकदम पूर्ण गोल असतो. ठीक आहे, हा फरक आहे ओ आणि झिरो मधला. या छोट्या गोष्टी आहेत. लॉग इन, ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला अकॅडमिक इयर चोवीस पंचवीस मध्ये जायचं आहे. ओके, इथे गेल्याच्या नंतर हे क्लोज करा. इथे गेल्याच्या नंतर हा स्कूल डॅशबोर्ड आहे, इथे वर्ग दिसते, इथे तुम्हाला अपडेशन करायचंच आहे. पहिले आपण आधार अपडेशन बघूया. तर इथे बघा लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट, ठीक आहे, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटला तुम्हाला जायचं आहे. त्याला गेल्याच्या नंतर या ठिकाणी ऍक्टिव्ह स्टुडंटला क्लिक करायचं. ठीक आहे, ऍक्टिव्ह स्टुडंटला क्लिक केल्याच्या नंतर इथे सगळे विद्यार्थी तुमचे ऍक्टिव्ह मध्ये दिसतात. हे आधार मी सकाळीच व्हेरीफाय केलेत. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याचा आधार व्हेरीफाय केलेला नाहीये त्याला तुम्हाला व्हॅलिडेट असं बटन दाबायचं आहे. ठीक आहे, इथे एक व्हॅलिडेट बटन असतो, अशा पद्धतीने तो तुम्हाला ग्रीन कलर यायला हवा. ठीक आहे, अशा पद्धतीने ग्रीन कलर आला म्हणजे तुमचा आधार व्हॅलिडेशन झालेला आहे. तिथे एक व्हॅलिड म्हणून एक बटन असतो, त्या व्हॅलिड बटनाला क्लिक करायचं. ठीक आहे, आता इथे इन प्रोग्रेस हे काय दाखवतंय, एंट्री स्टेटस. आता हे कम्प्लिटेड दाखवायला पाहिजे. ठीक आहे, तर हे कम्प्लिटेड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकदम इथे वर स्कूल डॅशबोर्ड आहे बघा, एकदम वर स्कूल डॅशबोर्डला जा. त्याला गेल्याच्या नंतर इथे तुमचे इयत्तानुसार सगळे विद्यार्थी तुम्हाला इथे दिसतात. ओके, तर तुम्हाला इथे इयत्तानुसार सर्व विद्यार्थी तुम्हाला दिसतात. थोडंसं झूम कमी करायचं आणि नंतर झूम करायचं. इथे व्ह्यू अँड मॅनेज, तुम्हाला काय करायचं आहे, इथे व्ह्यू अँड मॅनेजला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, व्ह्यू अँड मॅनेजला करा क्लिक. व्ह्यू अँड मॅनेजला क्लिक केलात ना की इथे तुम्हाला सगळे तुमचे विद्यार्थी दिसतात. त्याच्यामध्ये एंट्री स्टेटस काय दिसतोय बघा, इन प्रोग्रेस. ओके, तर मागे मी व्हिडिओ टाक सांगितलं होतं तुम्हाला की इथे जीपी अपडेट करून घेतलं होतं आपण, जनरल प्रोफाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर ईपी म्हणजे ते तुम्हाला इथे पुढे कळेलच येईल, प्रवेशाची ती प्रोफाईल आहे. ठीक आहे, तर आपण जीपीलाच क्लिक करूया. जीपीला क्लिक केल्याच्या नंतर इथे सगळी माहिती आपण टाकलेलीच असते, तुम्हाला जाऊन याला सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, सेव्ह केलं, इथे क्लोज. ओके, आता ही दुसरी प्रोफाईल जी आली ना ती एनरोलमेंट प्रोफाईल आलेली आहे. ठीक आहे, आता ही पहिली प्रोफाईल आहे, इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा, user can save the general profile form E P and will be activated. सगळे ऍक्टिव्हेट झालेले आहेत. इथे तुम्हाला admission number in present school. ठीक आहे, आता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे माझ्याकडे डिटेल आता सोबत नाहीयेत, आपण दुसऱ्या वर्गाचे विद्यार्थी घेऊया. तुम्हाला प्रत्येक वर्गाला विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी अपडेट करायचा आहे. ओके, तर याच्यामध्ये इयत्ता दुसरी व्ह्यू अँड मॅनेज मध्ये जातो मी. तिथे गेल्याच्या नंतर इथे सुद्धा एंट्री स्टेटस इन प्रोग्रेस आहे. इथे जीपी ला क्लिक करून ही प्रोफाईल ऑलरेडी सगळी ओकेच असते, फक्त तुम्हाला काही बदल झालेला असेल तर तो बदल करायचा आणि सेव्ह करायचा. ठीक आहे, सेव्ह झाल्याच्या नंतर इथे नेक्स्ट. ओके, नेक्स्ट केल्यावर बघा admission number in present school, बघा तो ऑलरेडी येतोच तिथे. त्याच्यानंतर admission date in present school he admission date आहे. त्याच्यानंतर क्लास सेक्शन रोल नंबर, बघा या विद्यार्थ्याचा रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे की या क्लासमध्ये या विद्यार्थ्याचा रोल नंबर किती आहे. तर या विद्यार्थ्याचा या क्लासमध्ये नंबर आठ आहे. ठीक आहे, मराठी वगैरे बाकी सगळंच ओके आहे. Language group studied by the student, इथे Marathi, English, academic stream by student, बघा या ठिकाणी नाही टाकलं तरी चालते. इथे अकॅडमिक स्ट्रीम ऑप्टेड. ठीक आहे, मराठी इंग्लिशचं म्हणजे सेमी इंग्लिशचा ग्रुप असल्यामुळे तिथे आम्हाला ते सेमी इंग्लिश टाकावं लागतं. ओके, त्याच्यानंतर बघा status of student in previous academic year of schooling studied at other school. हा विद्यार्थी मागच्या शाळेमध्ये शिकवत होता.
हॅलो.
ओके, नाही तुमच्या शंका सर शेवटी घेऊया, रेकॉर्डिंग सुरू आहे, शंका फक्त लिहून ठेवा. Okay, grade class studied in the previous, तो मागच्या वर्षी पहिलीत होता, मागच्या वर्षी पहिलीत होता, या वर्षी दुसरीत म्हणजे मागच्या वर्षी पहिली. तुम्ही जर टक्केवारी टाकायला थोडंसं चूक वगैरे केली असेल मागच्या वर्षी तर इथे तुम्ही टक्केवारी पण चेंज करू शकता. ठीक आहे, प्रमोशन करताना आपण जर टक्केवारी टाकायला चुकलो असेल तर ती टाकू शकता. त्याच्यानंतर कामाचे दिवस आणि सेव्ह. बघा ही दुसरी प्रोफाईल सुद्धा सेव्ह झाली. आता शेवटची प्रोफाईल आहे. आता याच्यामध्ये काय काय असतं बघा, whether the facility provided to the student for the year of filling data. ज्या वर्षी तुम्ही भरताय त्या वर्षीचं त्या विद्यार्थ्याला काय काय प्रोव्हाइड केलेलं आहे, तर इथे free textbook, free uniform केलेला आहे. अजून जर काय केलं असेल तर तुम्ही फ्री करू शकता. इथे पहिलीच्या विद्यार्थ्यांना इथे येस करून तुम्हाला पुढे जावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सी डब्ल्यू एस एन हा विद्यार्थी नसल्यामुळे इथे काहीच नाही आलं. त्याच्यानंतर whether student has been screen for specific learning disability, तर हा अपंगत्वाचाच प्रकार आहे, तर इथे नो म्हणायचं. बघा screen by autism spectrum disorder, A S D मध्ये आहे का विद्यार्थी, एडीएचडी मध्ये आहे का, ठीक आहे, हे गिफ्टेड आहे का, टॅलेंटेड आहे का. त्याच्यानंतर does the student participate in N C C, N S S, scout and guides, scout guide मध्ये आहे का, तर येस. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला तो येस करावा लागेल. बघा handling digital service included the internet, तर इंटरनेट वापरू शकतो का हा विद्यार्थी, तर येस. माझ्या शाळेतले विद्यार्थी दुसरीपासूनचे सगळे इंटरनेट हँडलिंग करतात. त्याच्यानंतर विद्यार्थ्याची हाईट, वेट वगैरे, आता हे मागच्या वर्षीची हाईट आहे, या वर्षी आपण त्याला शंभर करून टाकू. इथे वजन त्याचं एकवीस आहे तर थोडंसं बावीस करून टाकू. ठीक आहे, बघा approximate distance of student in residence to school. ठीक आहे, रेसिडेन्स स्कूल आपलं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात काही भरण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, रिक्वायर्ड आहे पण ते, तर इथे लेस दॅन वन किलोमीटर. नंतर completed highest education level of mother father legal guardian, त्याच्या वडिलांचं वगैरे पालकांचं शिक्षण हायर सेकंडरी टाकून ठेवूया आणि सेव्ह. ठीक आहे, इथे एक रिक्वायर्ड म्हटलेलं आहे. ठीक आहे, तो कोणत्या एक्झाम मध्ये वगैरे अपियर आहे का स्टेटच्या किंवा नॅशनलच्या, हे बघा हा ऑप्शन तर नाहीये, इथे सेव्ह करा. बघा जो मुद्दा राहिला की नाही तो लगेच तुम्हाला सांगणार. बघा इथे facility data has been save successfully, इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला जर ती माहिती पीडीएफ मध्ये हवी असेल तर इथे पीडीएफ ला क्लिक करायचं. ठीक आहे, पीडीएफ ला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी येते ते, इथे लेटर आहे त्याला तुम्ही बदलायचं. ओके, आता इथे ती पीडीएफ पटकन होत नाही, तुम्हाला कॉम्प्युटरचा वापर करायला पाहिजे.
ओके, रिट्राय करा. रिट्राय केल्याच्या नंतर कदाचित ती माहिती येऊ शकते. इथे खाली तो रिट्राय बटन असतो. बघा, प्रिपेअरिंग प्रिव्ह्यू, तुमचा प्रिव्ह्यू इथे दिसत आहे. असं प्रत्येक विद्यार्थ्याची तुम्ही पीडीएफ तयार करून ठेवू शकता. ठीक आहे, इथे प्रिपेअरिंग प्रिव्ह्यू म्हणजे त्या वर्षीची त्या विद्यार्थ्याची माहिती इथे तुम्हाला मिळून जाईल आणि लगेच त्याची प्रिंट मारून तुम्ही रेकॉर्डला ठेवू शकता. आता हे काम केल्याच्या नंतर तुमचं त्या विद्यार्थ्याचं या वर्षीचं संपूर्ण काम झालेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला कोणते कोणत्याही नंतर काही करण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर आता हे प्रिव्ह्यू लोडिंगचं प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये वेगवेगळा कार्यकाळ असू शकतो. कोणाचं पटकन ओपन होऊ शकते, कोणाचं सावकाश होईल. ठीक आहे, कोणाचं ओपन व्हायला त्रास सुद्धा देईल. त्याच्यामुळे मी बॅक करतो आणि परत पीडीएफ ला जातो, रिट्राय करतो. ठीक आहे, आता इथे काय तो पटकन होत नाहीये. बस इथे पीडीएफ ला क्लिक करायचं आणि सेव्हच करायचं काम आहे. बघा, हे सगळं झाल्याच्या नंतर एकदम खाली बघा, एकदम खाली आल्याच्या नंतर तुम्हाला कंप्लीट डाटाला क्लिक करणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, इथे खाली बघा हा कंप्लीट डाटा ऑप्शन आहे. या कंप्लीट डाटाला क्लिक करणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, कंप्लीट डाटा ओके. बघा, नेक्स्ट स्टुडंट घेऊ शकता तुम्ही किंवा ओके म्हणू शकता. इथे नेक्स्ट स्टुडंट, लगेच हा दुसरा विद्यार्थी या ठिकाणी येईल. आता तुम्ही स्कूल डॅशबोर्डमध्ये जाऊन दुसरीच्या दुसरीच्या विद्यार्थी जो आहे त्याला चेक करून घ्या, ज्याची आता आपण माहिती भरली ना त्याला. तर त्याची एंट्री स्टेटस काय आहे, तर त्याचा एंट्री स्टेटस बघा काय आलंय, कम्प्लिटेड आलंय. इथं जीपी, ईपी आणि एफ पी सगळं परफेक्ट आहे. इथे प्रिव्ह्यू बघू शकता. हा जो डोळा दिसतोय की नाही, त्या डोळ्याला क्लिक करून तुम्ही त्या विद्यार्थ्याचा प्रिव्ह्यू बघू शकता आणि परत पीडीएफ तुम्ही तिथून घेऊ शकता. आता याच्यामध्ये पीडीएफ ती पटकन लोड होत नाहीये. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचं काय करायचं आहे, माहिती अपडेट करून घ्यायची आहे.